आयुष्यपत.
पाण्याचा वॉटर हीटर काय आहे का?
अरे, बिनविषारी आहे.
काय सेंड आहे, कॉमन सेंड.
अच्छा, कॉमन सेंड आहे.
का बोललो मी?
विषार नाही ना?
मला आमच्या एरियातला आहे.
डेअरिंग आहे तुझ्यामध्ये.
अरे, डेअरिंग काय, सवय झाली आता, काय नाही. एक्सपिरियन्स
हात बघा, तुझ्या हात या हाताला पण त्याला चावलं तिला सापाने पाहिलं.
ओके, thank you दादा.
पाण्याची बॉटल खाली.
कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.